Sanej Ayurvedic food supplement and medicine. पुणे जिल्ह्यातील पौडजवळ हेलिकॉप्टर क्रैश, चार प्रवाशांपैकी दोन गंभीर जखमी. पुण्यात हेलिकॉप्टर कोसळल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही घटना आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण चार जण असल्याची प्राथमिक माहिती आहे. पुणे जिल्ह्यातील पौड परिसरातील हेलिकॉप्टरचा सांगाडा सापडलाय. उड्डाण केल्यानंतरच काही वेळातच हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचं सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की काहीच वेळापूर्वी हे हेलिकॉप्टरने पौडमधून उड्डाण केलं होतं. मात्र काही क्षणात हे हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. हेलिकॉप्टर कोसळताच मोठा आवाज झाला होता. तेव्हा आम्ही आवाजाच्या दिशेनं धावला असता अपघातग्रस्त हेलिकॉप्टरचे अवशेष दिसले. आम्ही पायलट आणि पीडितांना मदत व बचाव कार्य पुरवल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झालं की हेलिकॉप्टरमध्ये आधीपासूनच काही तांत्रिक बिघाड होता हेही अद्याप कळू शकलं नाही. दरम्यान हेलिकॉप्टर अपघाताची माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाला देण्यात आली असून पोलीस घटनास्थळी तातडीनं पोहोचत आहेत. दरम्यान ही दुर्घटना अत्यंत भीषण आहे. पौड परिसरातील घोटावडे या ठिकाणी ही दुर्घटना घडली आहे. खराब हवामान आणि पावसामुळे हे हेलिकॉप्टर क्रॅश झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या हेलिकॉप्टरमधील पायलटसह तीन सहकारी असल्याची माहिती आहे. त्यापैकी दोघे गंभीर जखमी आहेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. सध्या घटनास्थळी 100हून अधिक लोक जमा झालेत. या घटनेची माहिती समजताच परिसरात मोठी गर्दी झाली आहे. मुंबईच्या ग्लोबल कंपनीचं हे हेलिकॉप्टर आहे. AW 139 असं या हेलिकॉप्टरचं नाव आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.